ऊस भरणीला N P K किती द्यावा? बऱ्याच शेतकऱ्यांचा एक विषय असतो, ऊस भरणीसाठी N P केची गरज किती असते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Acharya agro services चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज तुम्हाला दिसत असेल मी बोर्ड घेऊन क्षेत्रामध्ये एका ऊस क्षेत्रामध्ये आलेलो आहे. ऊसाचीच माहिती जर सांगायची असेल तर ऊसामध्येच येऊन माहिती सांगणं हे मला जरा चांगलं वाटलं. मोठी भर लावताना कोणत्या खताची आवश्यकता असते आणि कोणती खतं टाकणं हे महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठी आजचा ब्लॉग आपण तयार करत आहे. शेतकरी बंधूंनो, त्या अगोदर आपलं चॅनल जर सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण पुढच्या जो आपलं मेन महत्त्वाचा जो विषय आहे, मोठी भर लावण्यासाठी कोणकोणत्या खतांची आवश्यकता. तर शेतकरी बंधूंनो, मोठी भर लावताना शक्यतो सगळीकडे उपलब्ध होणारा एक घटक म्हणजे नऊ चोवीस चोवीस, एकरी दोन बॅगा, त्याच्याबरोबर युरिया. युरिया हा घेत असताना शक्यतो एक ते दीडच पोत्यांचा वापर करायचा. त्याच्यानंतर दहा सव्वीस सव्वीस, एकरी दोन बॅगा, मायक्रोन्यूट्रन्स दहा किलोची एकच बॅग आणि मॅग्नेशियम सल्फेट एम जी त्याला आपण म्हणू शकतो सात किलोच्या आसपास द्यायचं. आता तर या डोसमध्ये मी नऊ चोवीस चोवीस दोन युरिया दीड बॅगा, दहा सव्वीस सव्वीस दोन बॅगा, मायक्रोन्यूट्रन्स दहा किलो आणि सात किलो मॅग्नेशियम सल्फेट इतक्याच खतांचा वापर करावा, ही जास्त गरजेची गोष्ट आहे. दुसरा विषय, मी कुणाला टोकण्यासाठी किंवा कुणाला चूक म्हणण्यासाठी या व्हिडिओमध्ये बाकीच्या ज्या अन्नद्रव्यांचा हे करणार, अन्नद्रव्यांचं मार्गदर्शन करणार नाही, कारण जे पिकाला गरज आहे, ऊस पिकाला जी गरजेची गोष्ट आहे त्या गरजेच्या गोष्टीनुसार मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगालोय. हे समजलं ना? तर हेच का खतं घ्यावीत याच्या पाठीमागचं कारण असं आहे शेतकरी बंधूंनो की N P K ऊस भरणीला N P K किती द्यावा? बऱ्याच शेतकऱ्यांचा एक विषय असतो, ऊस भरणीसाठी N P केची गरज किती असते. तर प्रत्येकांचं मार्गदर्शन, प्रत्येक सगळ्या विद्या विद्यापीठ विद्यापीठाबरोबर जे ऊस मार्गदर्शन करणारे जे तज्ज्ञ आहेत, त्याच्याबरोबर जे माहितीगार सल्लागार जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनानुसार वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालत असतात. त्या सल्ल्यानुसार जर आपल्या मार्गदर्शनानुसार जर म्हटलं तर मी जास्तीत जास्त ऊस भर लावताना N P केचा वापर जास्तीत जास्त साठ पन्नास पन्नासचाच वापर देतो. ह्या गरजेच्या गोष्टी आहेत, कारण प्रत्येक खतांची उपलब्धता धत्ता ही फिक्स आहे आणि त्यांचे संपण्याचे दिवस म्हणजे संप संपुष्टात येणारे दिवस पिकाचे म्हणजे खतांचे फिक्स आहे. कमीत कमी सर्व खतांची जर ग्रॅव्हिटी पकडली, सर्व खतांची पोटॅश सोडला तर, युरिया आणि पोटॅश सोडला तर हे पंचवीस ते सव्वीस दिवसापर्यंत जमिनीत काम करतात. त्या पंचवीस ते सव्वीस दिवसाच्या हिशोबानं जर भरणीला खतांची पोती जर टाकायची म्हटलं तर जास्तीत जास्त पाच पोत्यांचा ते सहा पोत्यांचा डोस यायला पाहिजे. त्याच्यावर गेला तर रासायनिक खताचा जास्त वापर उपयोग होत नाही. तर आपण भरणीला देताना हीच खतं का निवडतो याच्या पाठीमागचं एक कारण असं आहे की नऊ चोवीस चोवीसमध्ये नऊ टक्के नत्र, नऊ चोवीस टक्के स्फुरद, चोवीस टक्के पोटॅश मिळतो. दहा सव्वीसमध्ये दहा किलो नत्र, सव्वीस किलो स्फुरद, सव्वीस किलो पोटॅश मिळतो. त्याच्यासोबत युरिया दीडच पोती घेतली, दीड पोत्याचा युरिया, एक पोत्याचा तेवीस झाला, दुसऱ्या पोत्याचा साडे अकरा होतो, आपण बारा पकडू, बरोबर. त्याच्यामध्ये जर दुसरा अजून एक हे हे झालं, ह्याचे कॅल्क्युलेशन जर काढला तर हे पन्नास, हे पन्नास आणि याचा जर डिफरन्स काढला तर किती निघतो, तेवीस आणि बारा प पस्तीस, पस्तीस पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि नऊ चोपन्न किलो. आता इथं चोपन्न किलो नत्र पडायला लागले, पन्नास किलो स्फुरद पडायला लागले, पन्नास किलो पोटॅश पडायला लागले. बरोबर भरणीसाठी लागणारे जे एन पी केची जेवढी गरज आहे तेवढे एन पी के जमिनीमध्ये पडतात आणि तेवढ्याच एन पी केची आत्ता सध्या स्थितीला पिकाला जेवढी गरज असते तेवढ्या एन पी केमध्ये भागत असतं. त्याच्यामुळे जास्त खतं टाकू नका. दुसरा एक विषय, शेत प्रत्येक वेळी स्फुरद देत असताना झिंक आणि फेरसची गरज असते आणि झिंक आणि फेरसची जेवढी गरज असते तेवढी गरजेनुसार तुम्ही जर देत गेला तर ॲटोमॅटिकली छप्पन किलोची कॉम्बीची गरज लागत नाही. हे पुढच्या ब्लॉकमध्ये ज्यावेळी एन पी के कसा उपलब्ध होतो आणि कशा पद्धतीनं पिकाला उपलब्ध होतो आणि कशा पद्धतीनं त्याचे कार्य असते हे पुढच्या ब्लॉकमध्ये मी तुम्हाला समजावून सांगेन. त्याच्यासाठी पुढला एक ब्लॉक करीन आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये या पद्धतीनं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जेवढं चांगलं सांगता येईल तेवढं मार्गदर्शन करेन. मी एक तुमच्यातला शेतकरी आहे. असंच यूट्यूब चॅनलला मला सबस्क्राईब करा, असेच साथ देत या, अशाच पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बघत या आणि चार चांगल्या शेतकऱ्यांच्यापर्यंत माझे व्हिडिओ प्रसार करत या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, त्याबरोबर कमेंट हे कंपल्शन महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठल्या गावात नाही आणि कुठून व्हिडिओ बघताय हे तुम्ही माहिती व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका.